बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. पहिल्या टप्प्यामध्ये 18 गावांचा Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीत समावेश होईल. लोकांना विश्वासात घेऊन हद्दवाढ करणार असून त्या 18 गावांची संमती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. संबंधित गावातील ग्रामस्थांच्या शंका दूर करण्यासाठी बैठका घेतल्या जात आहेत. सर्वांना विश्वासात घेऊनच हद्दवाढीचा निर्णय होईल, असं नामदार प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट केलं.
2 दिवसांपूर्वी Kolhapur महापालिकेच्या नगररचना विभागानं हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलाय. त्यामध्ये गोकुळ शिरगाव आणि शिरोली MIDCसह 18 गावांचा समावेश करण्यात आलाय. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना विचारता त्यांनी संबंधित 18 गावांची संमती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यासाठी ठिकठिकाणी ग्रामस्थांच्या बैठका घेऊ आणि त्यांच्या शंकांचं निरसन करू असं सांगितलं.
हद्दवाढी संदर्भात यापूर्वीसुद्धा सातत्यानं अनेक वेळेला शहरातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेत, आंदोलनं केलेत. त्याच्याबद्दलचा निर्णय घेत असताना ज्या 18 गावांना आपण याच्यामध्ये समाविष्ट करायचं आहे त्या सगळ्या गावांची सुद्धा संमती आवश्यक आहे आणि त्याबद्दलचे आपले प्रयत्न सुरू आहेत. एक बैठक झालेली आहे, पुढच्या टप्प्यात अजून बैठका होतील की ज्याच्या माध्यमातून त्या सर्वांना सुद्धा विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यावा लागेल, त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
GBS आजार आता नियंत्रणात आलाय, तरीही नागरिकांनी सावध रहा. दूषित पाण्यामुळे हा आजार होत असल्यानं नागरिकांनी पाणी उकळून प्यावं असं आवाहन नामदार आबिटकर यांनी केलंय.